हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. आज मॉर्निंग मॉर्निंग गुड गुड वाटत आहे. तर तुम्हाला दिसतंय मी माझं पार्किंग दाखवते, पण ॲक्च्युली सकाळी 6 वाजता 6:30 वाजता मी पार्किंगमध्ये का थांबले, तर पार्किंगमध्ये हा सकाळचा मॉर्निंग व्लॉग आहे. तर आम्ही आता सध्या जात आहे ड्रायव्हिंगसाठी. तर मी 4 व्हीलरची ड्रायव्हिंग लावलेली आहे आणि तुम्हाला खरं सांगू, मी अजूनपर्यंत सायकलसुद्धा चालवलेलं नाही आहे. म्हणजे गाडी चालवताना माझी काय गोंधळ उडाला असेल हा तुमची म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता. म्हणजे सायकलहीच नाही चालवत, सायकलचा ब्रेकसुद्धा माहिती नाही आहे आणि बाई आता डायरेक्ट 4 व्हीलरमध्ये बसणार आहे. म्हणजे ओ my God, मला फर्स्ट टाईम जेव्हा मी गेले होते फर्स्ट डेच त्यांनी मला सीटवरती बसवलं. मला असं वाटलं की ते म्हणजे 2-4 दिवस असं करा तसं करा, म्हणजे असं ट्रेनिंग देतील, त्याच्यानंतर मग आम्हाला हॉट सीटवरती बसवतील. पण फर्स्ट डेच ते त्यांनी सीटवरती बसवलं, म्हणजे माझी तर जामच गोंधळ उडून गेली होती, कारण काहीच माहिती नाही. ॲक्च्युली कसं आहे, तुम्ही जर सायकल तेव्हा प्रिपेअर करता किंवा सायकल चालवता किंवा 2 व्हीलर चालवता, तर तुम्हाला एक बेसिक नॉलेज असतं की ब्रेक काय असतो, स्पीड कसं कमी करायचं आहे, ॲक्सिलेटर काय असतो, त्याचा कसं यूज करायचा आहे, मग थोडंफार तुम्हाला आयडिया भेटून जाते. हे आहेत आमचे सर, म्हणजे जे ड्रायव्हिंग आम्हाला शिकवतात. तर हे आहे ह्यांचं आणि मी त्यांना ते सांगत आहे की माझं यूट्यूब चॅनल आहे सर म्हणून असं, कारण आपण जिकडे गेलं तिकडे आपण पब्लिसिटी करणारच आपल्या यूट्यूब चॅनलची. पण मी आणि आम्ही दोघे पण लावलेलं आहे, कारण कसं आता ते एकटे लावले आणि नंतर मग मला एकटीला ते सोडणार नाहीत, कारण जेंट्स असतात शिकवायला. मग म्हणजे आमची तेवढी हाय क्लास सोसायटी नाही की आम्ही एकटे बायांना सोडून देऊ असं. तर माझा नवरा तर कधी सोडणार नाही एकटीला. त्याच्यामुळे म्हणलं की आता मी शिकायला जाणार, परत मग तुला मी सोडायला येणार, तुला घ्यायला येणार, त्याच्यापेक्षा चांगलं की दोघे एकदाच लावून घेऊया.
रिव्हर्स केलं
आणि इकडं माझी करामती चालू आहे गाडीमध्ये, कारण जाताना त्यांची असते, म्हणजे जेव्हा आम्ही तिकडून जातो तेव्हा त्यांची ड्रायव्हिंग असते, नंतर तिकडून रिटर्न येताना माझी ड्रायव्हिंग असते.
तुमच्याकडे माझी. हां, आता क्लच सोडा हळूहळू, रेस वाढवा. बरोबर. आता आपल्याला इकडं वळायचं.
तर आता मी रोज काही मोबाईल घेऊन जात नाही, कारण कसं
आता परत क्लच दाबा.
दुसऱ्या रस्त्याला जाऊत का आज?
असतं की मोबाईल जर असलं ना, मग कोणाचं कॉल आलं, मॅसेज आलं, किंवा सबस्क्रायबर
असं करायचं,
हा, तो ना जास्त सरळ आहे, मग त्याच्यामध्ये टर्न्स नाही आहेत जास्त.
किती आले, किंवा ह्या व्हिडिओवर व्हिडिओज किती म्हणजे व्ह्यूज किती आले,
इकडे
थोडासा टर्न्स असला ना.
किंवा फोटो काढू का, व्हिडिओ काढू का, असं माइंड डिस्टर्ब होऊन जातं.
फिरवा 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 फिरवा
मग डोक्यामध्ये गोंधळच नको व्हायला म्हणून मी मोबाईल घेऊन जात नाही, सिरियसली मोबाईल घेऊन जात नाही मी.
फिरवा. क्लच सोडला, सोडा क्लच.
पण ह्या दिवशी आज मी घेऊन आलेले, ते पण म्हणजे ड्रायव्हिंग लावून आम्हाला 5-6 दिवस झाले.
माझ्या नाही.
त्याच्यानंतर मग मी म्हणले की स्टार्टिंगला तर गोंधळच होतं. मग मला असं वाटतं की नाही, आपलं जे फोकस आहे आपल्याला आपल्या ड्रायव्हिंगवरती करायचं आहे, व्हिडिओ तर नंतर आपण शूट करू शकतो. मग म्हणून मग 5-6 दिवस मी काही घेतलेलं नाही आहे. <clears throat> म्हणलं एक व्हिडिओ तर अपलोड करावाच लागणार आहे, मला सांगावंच लागणार आहे माझी फॅमिलीला की मी फोर व्हीलर शिकत आहे. तसं मी एक शॉर्ट्स अपलोड केला होता चॅनलवरती. तर आता हे बघा, स्मूथ चालवता येते, पण थोडं थोडं कसं आहे आता नवीन शिकणारे आहेत, हां, टू व्हीलरची कितीही माहिती असली तरी नवीन शिकणारे आहेत, मग त्यांना पण गोंधळ होतो. आता हे बघा, ते निघाले बाहेर, आम्ही पूर्ण गेलो, मुंबई नाक्याला गेलो होतो. नाशिकमध्ये जे मुंबई नाका आहे, कधी पाथर्डी फाट्याला जातो, कधी मुंबई नाक्याला जातो. आणि आता माझी बारी आहे, आता बसले मी हॉट सीटवरती. पण मेन माझं जे ॲक्च्युली भीती होती ना, मला वोमिटिंगचा खूप त्रास व्हायचा. म्हणजे सिटीमध्ये पण जर आम्हाला कुठं फिरायचं असेल ना, तर मला वोमिटिंगचा खूप खूप त्रास असं वाटायचं ना, मी पायी येईल पण कारमध्ये नाही येणार. मी पायी पायी चालू शकेल, पदयात्रा करून येईल, पण कार नको. ॲक्च्युली उलटं असतो, लोकांना कारमध्ये बसू वाटतं, हाऊस करू वाटतं. माझ्या जेटची कार आहे, आम्ही तिकडून त्याच्यामधूनच जास्त ट्रॅव्हल करतो, गावालासुद्धा जातं, पण असं वाटतं नको, कार नको मला, पदयात्रा चालेल एके वेळेला, कारची यात्रा नको मला. पण आता कसं, आता हे ड्रायव्हिंग करत असल्यामुळे थोडीशी जे भीती आहे ते निघून गेली आणि मला आता सध्या तरी काही वाटत नाही. 5 किलोमीटर 4 किलोमीटर डिस्टन्सवरती आम्ही जातो तेवढं लांबपर्यंत, पण मला सध्या तरी काही वाटलं नाही. मग ते एक थोडी खुशी वाटली मला की आता वॉमिटिंगचा त्रास नाही आहे. आणि आता मी थोडंसं व्हिडिओ शूट केलं आहे, थोडंसं शो ऑफ करण्यासाठी, तुम्हाला दाखवायचं आहे ना.
बाहेर जाऊन आलेलो आहे आम्ही, ड्रायव्हिंग शिकून आले आणि आता वाजले 8. चहा घेऊया. आज उपवास आहे गुरुवारचा. चिकू खाते आणि चहा घेते आणि मग कामाला लागते.
आता आम्ही घरी आलेले आहे आणि आज होता उपवास, म्हणजे गुरुवारचा उपवास होता माझा. तर मग चिकू वगैरे खाले, कारण घाईघाईमध्ये ना फक्त सकाळी पटकन थोडंसं झाडू मारायचं, बिना आंघोळीचं तर जाऊ वाटत नाही मला, म्हणजे घरच्या बाहेरसुद्धा निघू वाटत नाही. म्हणून मग काय पटकन झाडू आवरेन तेवढं नसतो जेवढं हमेशा करते. थोडंसं पटकन झाडू मारलं आणि वॉशरूम, ब्रश हे ते केले, अंथरूण वगैरे काढलं की मग आपलं आपलं पटकन आंघोळ करून निघून जायचं. चहा वगैरे होत नाही, असं वाटतं की नाही, मग कसं समोरचा माणूस वेट करत राहतात, मग चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळे पटकन आल्यावरती मग चहा पाणी काय करायचं निवांत, आणि एवढी घाईमध्ये चहा पण जात नाही एवढे लवकर पण. मग उपवास आहे म्हटल्यावर आल्यावर आधी स्वतःची पोटपूजा, नंतर मग दुसऱ्यांचं बघूया. मग आधी मी चिकू खाऊन घेतले, म्हणजे उपवास आहे म्हणून, आणि चहा ठेवलेला आहे अद्रक टाकून मस्त असं.
म्हणजे की चहा आपण आधी पिऊया, आपण खाऊया. आणि ते रात्रीचे एवढे मोठे भांडे पडलेले आहेत किचनवरती, म्हणजे घासून मग रात्रीच लावत नाही मी, थोडंसं वाळतात असं थोडं टाईमपास करेपर्यंत, पण मग एकदा घासून बसले ना मग इच्छा होत नाही ते लावणं किंवा दुसरं काही आवरणं. मग सकाळीच भांडे लावून घेते. मग भांडे लावायचं, चहा होईपर्यंत सूर्याला अर्घ देऊन यायची, हे माझे डेली रुटीन आहे. चहा करत करत उकळीला ठेवते, मग थोडंसं दूध वगैरे म्हणजे टाकून हे होईपर्यंत भांडे तरी लावून घेते, नाहीतर सूर्याला अर्घ देऊन येते, तुळशीची पूजा करून घेते. असे माझे जे किरकोळ काम आहे ते करून घेते. मस्त अद्रकचा चहा झालेला आहे. या सकाळी सकाळी मस्त अद्रकचा चहा घेऊया. आणि आता एक सवय झाली आहे की लवकर उठ वाटते. आधी ह्याच्या आधी कामं आहेत आपल्याला उन्हाळ्याचे म्हणून तेव्हा लवकर उठायचे, आणि आता ड्रायव्हिंगला जायचं आहे म्हणून लवकर उठायचं आहे, मुलांची शाळा आहे म्हणून लवकर उठायचं आहे. पण आता असं वाटतं कधी एक दिवस येईल की रिलॅक्स 10 वाजेपर्यंत झोपा काढायची आहेत, म्हणजे असं बघूया आता हे ड्रायव्हिंग संपलं की. पण ठीक आहे, लवकर कामं आपलं होऊन जातं, मग दिवस आपल्याला खूप मोठा भेटतो. मग मला व्हिडिओ शूट करायला, एडिट करायला वेळ भेटून जातो तेवढंच. आणि माझं तर आहे उपवास आणि मी सोडते संध्याकाळी. गुरुवारचा उपवास जर तुम्ही स्वामींच्या नावानं जर करत असाल तर संध्याकाळीच सोडा, कारण मला पण ह्या गोष्टी आधी माहिती नव्हतं, पण मला नंतर कळालं. मी दुपारीच जेवण करून घ्यायची, पण मला नंतर कळालं की नाही, गुरुवारचं जे स्वामीसाठी आपण उपवास पकडतो ते आपल्याला रात्रीच सोडायचं असतं. म्हणून मग आता माझं तर आहे उपवास. आता हे तिघेच जेवणार आहेत, श्री समर्थ आणि त्याचे पप्पा. तर म्हणलं की गिलकेची भाजी आपण करूया, थोडीशी रस्सा रस्सा, आणि ह्यांना भाकरी, आणि मुलं भाकरी जेवत नाही. श्री जेवतो पण समर्थचे लई नाटके असतात, मला भाकरी नको, मला हे नको, ते नको. मग आता ह्यांच्यासाठी चपातीचं पीठ मळून ठेवते. एकीकडे चपातीचं पीठ भिजलं की एकीकडे भाकरी करते. आणि भाकरी तुम्हाला असं वाटत असेल की ही काय घाण करते वट्टा वगैरे म्हणून, पण भाकरी मला खाली थापटता येत नाही, काय माहिती, तो म्हणजे परातीमध्ये वगैरे असं करता येत नाही, ते हालतो इकडे तिकडे, म्हणून मग मी किचन वट्ट्यावरच करते. भाकरी थापटून घेते आणि तिकडेच मग चपाती करून घेते. असं बी वट्टा माझा घाण होतोच भाकरीसाठी. मग स्वयंपाकाचं काम ओव्हर झाला, आपला उपवास आहे, स्वयंपाक झालं आणि म्हणलं इथं तुळशीची पूजा करून घेऊया. तुळशी शेजारचं कसं आदल्या दिवशी समर्थनी पाणी दिलं होतं संध्याकाळी झाडांना, मग तिकडं बेसिन आहे ना, तिकडचंच नळ चालू करून दिल्याने ते सगळं पूर्ण ओलं होऊन जातं. मग तिकडची रांगोळी निघून जाते, थोडंसं घाण होऊन जातं. म्हणलं की आज तुळशीकडचं जे आहे आजूबाजूची जागा थोडंसं झाडून पुसून मग रांगोळी काढता येईल म्हणून असं. तो बेसिन आहे ॲक्च्युली बाल्कनीमध्ये, पण ते बेसिन आम्ही यूज करत नाही, कारण गरज पडत नाही. मग इकडे किचनमध्ये एक आहे, मग बाहेर एक आहे, मग गरज पडल्याने मग मी काय केले, त्याच्यावरती थोडंसं एक पाट ठेवून असं फर्निचरचं जे होतं माझ्याकडे लाकडीचं, त्याच्यावरती मी तुळशीचं झाड ठेवलेलं आहे. कारण खाली ना तुळशीचं झाड ठेवू शकतो आपण, पण दिवा रांगोळी तुळशीच्या शेजारी दिवा रांगोळी वगैरे ठेवलं, लावलं, अगरबत्ती लावलं की छान वाटतं. पण खाली तेवढी जागा नाही की आपण रांगोळी काढू म्हणून खाली खाली.
एक मी ह्याच्यावरती जे बाल्कनीचं जे छोटीशी भिंत आहे त्याच्यावरती मी सगळे ॲडजस्ट केलेले आहेत झाडं वगैरे. मग खाली इकडे जागा नाही आहे म्हणून मी तिकडे नाही ठेवलेलं आहे. असं एक थोडंसं म्हणजे की नाही चला लाकडीचं फर्निचर आहे तर आपण त्याच्यावरती रांगोळी काढू शकतो, आहे का नाही, फुलं ठेवू शकतो, दिवा ठेवू शकतो, छान वाटेल एक, म्हणून मग मी इकडे असं ॲडजस्ट केलेलं आहे. मग नळ तर तिकडेच आहे. आता झाडाला जर पाणी द्यायचं असेल तर मग बाथरूममधून बकेट घेऊन जाण्यापेक्षा एक पाईप लावलं की तिकडच्या तिकडे त्या बेसिनमधूनच, हे जे बाल्कनीचं बेसिन आहे त्याला पाईप लावलं की झाडांना पाणी देणं होतं. फक्त एवढंच की तो घाण होतो आणि मुलांना तो पाणी द्यायला खूप आवडतं. मी देते म्हणलं तर ऐकत नाही, मग तो घाण होऊन जातो. मग आज थोडीशी तेवढी तुळशीच्या आजूबाजूची साफसफाई केली, बघा किती छान असं वाटतं. दिवा आहे, दिवा पण आहे तो प्लास्टिकचं मी जे बॉटल आहे त्याला कट करून लावलेलं आहे, म्हणजे कसं वारा वगैरे आता अवकाळी पाऊस कधी वारा सुटतो त्याच्यामुळे मग तो जे दिवा आहे शांत होऊन जातो, म्हणून तो प्लास्टिकचं मी तसं लावलेलं आहे. आणि स्वयंपाक करता करता शाबू भिजू घातले होते आणि आता धुणं भांडे वगैरे फरशी सगळं झालेलं आहे, सगळ्यांचं जेवणं वगैरे पण झालेलं आहे. आणि शेवटी आता मला फराळ करायचं आहे, कारण एकदा फराळ झालं की मग उठू वाटत नाही, मग काही काम करू वाटत नाही, म्हणून सगळ्यांचं झालं की शेवटी मग मी फराळ करून घेते. थोडासा कंटाळा येतो. आणि आज केंद्रात पण जायचं आहे, कारण आता नवरात्र जे चैत्र महिने आहे त्यांचे नवरात्र चालू होतात. मग आता भांडे ते जेवलेले आहे ते भांडे परत पडणारच आहेत. मग आता तेवढे भांडे वगैरे घासून मग मला जायचं आहे केंद्रामध्ये. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब. Thanks.